जिंतूर शहरात आपसी वादातून तुंबळ हाणामारी, 8 जण जखमी, दोघे गंभीर अवस्थेत. जिंतूर तालुक्यातील कुरेशी मोहल्ला येथे रविवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी रात्री 9:30च्या सुमारास आपसी वादातून दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. लाठ्या काठ्या आणि लोखंडी गजांचा वापर करून झालेल्या या हाणामारीत 8 ते 10 जण जखमी झाले असून त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जुन्या रागातून या दोन गटांमध्ये वाद निर्माण झाला आणि त्याच वादाचे रूपांतर उग्र हाणामारीत झालं. गज लाठ्यांचा मारा करताना अनेकांना डोक्यात व शरीराच्या विविध भागांवर मार लागल्याने जखमी झाले आहेत. जखमींना जिंतूर ट्रॉमा केअर सेंटर येथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आला आहे. घटनेनंतर रुग्णालयाबाहेर बघ्यांची मोठी गर्दी जमा झाली होती. परिसरात तणावाचे वातावरण असून पोलिसांनी गस्त वाढवले आहे. रात्री उशिरापर्यंत पोलिसात कोणतीही औपचारिक तक्रार दाखल झालेली नव्हती. मात्र परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांनी सतर्कता बाळगली असून पुढील तपास सुरू आहे.